नमस्कार मित्रांनो, मी धनंजय कुलकर्णी आपला धनू या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांना माझा नमस्कार. जय गजानन, श्री गजानन. आजचं व्हिडिओ <clears throat> करण्याचं कारण असं आहे की बरेच दिवस झाले व्हिडिओ नेहमीप्रमाणेच मी प्रत्येक व्हिडिओ हेच सांगतो तुम्हाला की बरेच दिवस झाले व्हिडिओ केला नाही किंवा वेळ मिळाला नाही किंवा कामामुळं जमलं नाही. हे अगदी खरं आहे. मागच्या तीन महिन्यामध्ये म्हणजे श्रावण, नवरात्र आणि दिवाळी हे ती माझा सीझन असतो. त्या सीझनमध्ये बराच व्यस्त असल्यामुळं मला व्हिडिओ करायलाही जमलं नाही आणि काही गोष्टी सांगायलाही जमल्या नाहीत, त्यामुळं मनापासून माफी मागतो. तर आजचं व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की मध्यंतरी दिवाळीत म्हणजे दिवाळी एक दोन दिवसावर होती आणि माझे सासरे थोडे सिरियस झाले होते. त्यामुळं घरची सगळी दिवाळीची तयारी पूर्ण झालेली होती ऑलमोस्ट, आणि अचानकच फोन आला की बाबांची तब्येत बिघडली. बिघडली म्हणजे अन्नपाणी जवळपास सोडलेलं होतं. त्यांचं वय तसंच होतं, अठ्ठ्याण्णव वय होतं, पण कसलाही त्रास नव्हता, एका जागेवरच ते झोपून होते. आणि चार वर्षापूर्वी घसरून पडल्यामुळं त्यांचा खुबा मोडला होता आणि वयोमानानुसार डॉक्टरांनी ऑपरेशन करता येणार नाही, त्यामुळं त्यांना बेड रेस्ट आणि बेडवरच सगळं कर करावं लागत होतं. तब्येत छान होती, सगळं चांगलं होतं, पण वय शेवटी साथ देत नसलं की मग माणसाला बऱ्याच गोष्टीला सामोरं जावं लागतं. तसंच त्यांचं झालं आणि अचानकच त्यांना असं म्हणजे एक थोडा ताप आला होता आणि या गोष्टीतनं थोडीशी ते त्यांची तब्येत थोडी बिघडत गेली. तसा फोन आला, हिची अवस्था मला पाहवत नव्हती. आम्ही घाईघाईमध्येच लक्ष्मीपूजन केलं आणि तातडीने तिथं म्हटले रात्रीच निघायचं. म्हटलं नाही, रात्री नाही ड्रायव्हिंग जमणार मला, आपण सकाळी लवकर निघू. म्हणून मग कारण समोर आपल्या नसल्यामुळं आपल्याला तिकडची परिस्थिती काही माहिती नसल्यामुळं तिकडनं जसे फोन होतात तसं आपण त्यामध्ये असं थोडंसं इमोशनल आणि थोडंसं सिरियसली धरतो. तसंच काहीतरी आमच्या बाबतीत झालं होतं आणि थोडा पेशन्स ठेवून मी तिला म्हटलं सकाळी आपण लवकर निघू. दुसऱ्या दिवशी चारला उठून आम्ही पाचला निघालो. सकाळी लवकर तिथं पोहोचलोसुद्धा आणि खरोखर त्यांची तब्येत नाजूकच होती. गेल्यानंतर म्हणजे प्राथमिक उपचार काही केलेत, काही नाही, असं डॉक्टरांचा सल्ला घेतला, डॉक्टरांशी भेटलो, बोललो. एक डॉक्टर घेतला, त्यांच्याकडनं तर असं सांगितण्यात आलं की काही उपयोग नाही आहे, शीर सापडत नाही आहे, ॲडमिट करून उपयोग होणार नाही आहे, जुनं असं हे आहे, शरीर आहे, ते थोडंसं वेळ घेईल असं तसं. दुसऱ्या डॉक्टरचे आम्ही थोडंसं ओपिनियन घेतलं, सेकंड ओपिनियन, त्यांचंही तसंच म्हणणं आलं. त्यामुळं आम्ही जसं आहे तसं पण त्यांना आता सेवा करू उरलेले दिवस जे आहेत. तर सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, मैत्रिणींनो, की म्हणजे तीन तारखेला म्हणजे त्यांना दोन तारखेपासून थोडी घरघर लागलेली होती आणि एक अंदाज आलेला होता की काही सांगता येत नाही. तसं पाहुण्यांना कळवलं होतं, येणं जाणं चालू होतं, भेटणं चालू होतं, बघणं चालू होतं. आणि तीन तारखेला सकाळी नेहमीप्रमाणे उठलो सहा वाजता. आम्ही झोप तर नव्हतीच, परंतु थोडीफार काय लागली असेल तर लागली असेल. आणि सहा वाजता उठल्यानंतर मग थोडं सकाळचं सगळं हे उरकून साडेसहा वाजता मिसेस आणि मेहुणी माझी त्यांना पाणी घशामध्ये चमच्याने थोडंसं सोडत होते, सोडलं. आणि चहा पण त्यांना आवडायचा म्हणून एक दोन चमचे चहा पण सोडला. आणि त्यांनी तर पिला, पण त्याचे डोळे असे पाणावलेले दिसले खूप, की ज्यातनं स्थिर डोळ्यातनं असं पाणी वाहत होतं. आणि हे मित्रांनो सांगायचं कारण असं आहे की बघवत नव्हत्या ह्या सगळ्या गोष्टी. आपण दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, सिरियस आहे, डॉक्टरांनी चोवीस तासाची मुदत दिली आहे, किंवा काही त्यांना आजार आहे, त्या आजारात गंभीर हे झालेलं आहे किंवा व्यसनाधीन आहे, त्याच्यामुळं त्यांचं शरीर सगळं हे झालेलं आहे, अशा कोणत्याही गोष्टी त्यांच्या बाबतीत तशा नव्हत्या. एक नॅचरली आपण ज्याला म्हणतो, जसं पूर्वापार आलेलं आहे ते शेवटपर्यंत त्यांनी ते डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं आम्ही सगळी सेवा करा असं म्हणून सांगितले होते, ते करत होतो. यांनी त्यांना चहा पाजला, पावणे सातला मी चहाचा कप हातात घेतला, मी चहा पीत त्यांच्या जवळच बसलो होतो. आणि बसल्यानंतर म्हणजे त्यांचे हुंदके हुंदके म्हणण्यापेक्षा पोटाची हालचाल, शरीराची थोडीशी हालचाल जी होती नेहमीप्रमाणे तीन दिवसात मागच्या, ती कायम चालूच होती. आणि असंच मी त्यांच्या शेजारी म्हणजे अगदी डोक्याच्या बाजूलाच मी खाली पाय पसरून थोडंसं लांब असं बसलेलो असताना मी चहा संपला आणि मला थोडंसं असं जाणवलं की शरीराची हालचाल कमी झालेली आहे. आणि पाहतो तर म्हणजे माझ्या नजरेसमोर म्हणजे मित्रांनो सांगायचं असं आहे की आपण हे सगळं ऐकतो किंवा आपण सगळं म्हणजे माझे वडीलसुद्धा ज्यावेळेस ॲडमिट होते, एकच दिवस ॲडमिट झाले पण दवाखान्यातच गेले. म्हणजे हे आपण एक स्वतःची एक मेंटॅलिटी जी असते ती आपण एक तयार करतो की वडिलांचं असंच झालेलं आहे, डॉक्टरने असं सांगितलं आहे, तर एक मानसिकता आपली एक तयार होती. तशीच मानसिकता इथेही तयार झाली होती आम्हा सगळ्यांची. आणि घरामध्ये पुरुष माणूस कुणी नसल्यामुळं तिन्ही मेहुणे आहेत मला, बायको सोडून दोन मेहुणे आहेत. आणि म्हणजे पूर्ण जबाबदारी माझ्यावरच होती की जे काय होईल त्याला आपण आता सामोरं जायचं आहे. ज्या पद्धतीने आपण वडिलांचं सगळं काही केलं त्याची जबाबदारी पूर्ण मी सुरुवातीला सांगितलं होतं की मी आहे, काळजी करू नका.
आणि मित्रांनो, सांगायचं असं की म्हणजे नजरेसमोर त्यांनी प्राण सोडला ना, हे बघून म्हणजे असं मन खिन्न झालं होतं अक्षरशः, की आपण एखाद्या व्यक्तीला नॅचरल डेथ ज्याला म्हणतो आपण, किंवा मी मार मारवाडी किंवा गुजराती समाजामध्ये संथारा घेतात, ते म्हणजे अन्नपाणी त्याग करतात, त्यांचं शरीर पूर्ण त्या दिशेने त्यांची एक मनाची तयारी झाली असते, तशी त्यांची अवस्था होती. सुरुवातीला पाय म्हणजे गार पडले होते, रक्तपुरवठा बंद झाला होता जवळपास, नंतर चोवीस तास झाले होते आधी त्यांची युरिनही बंद झाली होती आणि डॉक्टर सांगितल्याप्रमाणे आता ते युरिन बंद झाली म्हणजे किडन्या पण फेल झालेल्या आहेत. आता फक्त फुफ्फुस आणि त्यांचं हृदय चालू आहे, तेवढे दोन पार्ट चालू आहेत. थोडंसं त्यांच्या डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे एक मनाची तयारी झालेली होती, वय झालेलं होतं, थकलेले होते, पण त्रास काही नव्हता. आणि हे मरण मित्रांनो मी आहे ना असं डोळ्यांनी समोरनं बघितलं आहे, खूप वाईट वाटलं मला या गोष्टीचं की माणूस आयुष्यभर ज्या ह्याच्यामध्ये राहतो किंवा ज्या ह्याच्यात हे करतो आणि ते बघत असताना आहे ना अक्षरशः म्हणजे मन खिन्न झालं असं की आत्ता होती ना आत्ता नाही आहे. हे जेव्हा आपण मनापासून पचवतो ना, हे सगळं आपल्याला दृश्य सगळं मागचं हे सगळं आठवायला लागतं, आपलं सगळं त्या डोळ्यासमोर त्या आठवणी येतात आणि त्या मानसिकतेमध्ये आपल्याला दुसऱ्याला पण सांभाळायचं असतं. सगळ्या सासू पण माझी आजारी, ती समोरच झोपलेली होती. या सगळ्या गोष्टीचं म्हणजे भयानक दृश्य होतं की जे याची सवय कधी आपल्याला नसते किंवा आपण कधी हे पाहत नसतो, ते आज पाहायला मिळालं होतं. यातनं म्हणजे ठीक आहे, त्याच्यानंतर सगळं त्यांचं क्रियाक्रम हे ते तातडीने त्याची पुढचं सगळं आम्ही जे काय सगळेजण आपण करतोय प्रत्येकाच्या घरी त्या पद्धतीने जबाबदारीने सगळं पुढाकाराने ते केलं. नंतर त्यांचे दिवस पाणी ठरलेले होते, त्याप्रमाणे जे काही नियमात आहेत त्याप्रमाणे आम्ही सगळं गुरुजींना बोलून सगळं म्हणजे सगळी जबाबदारी उचलली होती आणि कुठेही त्यात खंड नाही पडू दिला. अगदी मनापासून प्रामाणिकपणे ती त्यांची मी शेवटी वडिलांना त्यांनी सेवा केली, बायकोला आधार दिला, कारण ती मनाने खूप खचलेली होती. तिच्या पाठीमागं उभं राहणं मला गरजेचं होतं एक नवरा म्हणून. या सगळ्या गोष्टीतनं एक अनुभवायला मिळालं की आयुष्यात आपण एवढं सगळं करतो, कोण पैशाच्या मागं धावतो, कोण सगळ्या या सगळ्या ह्याच्यात म्हणजे बरीच कारणं आहेत, ती सांगण्यासारखी नाही आहे, परंतु शेवट जो असतो माणसाचा तो भयानक असतो. आयुष्याच्या शेवटी माणूस काय घेऊन जातो आणि काय केलं आयुष्यात आणि काय घेऊन चाललं आहे ह्याचं जर आपण आत्मपरीक्षण केलं तर आपल्या आयुष्याचा उलगडा नक्की होतो. आणि यातनं बरंच काही आपल्याला पाहण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे, समाजाला सांगण्यासारखं आहे, इतरांना अनुभव सांगण्यासारखा आहे. आणि यातून पुढं कसं हे करायचं आणि कसं जगायचं हे आपण आपलं ठरवायचं असतं. तर मित्रांनो, सांगायचा भाग एवढाच होता की हे म्हणजे आयुष्याचा शेवट जो असतो ना तो फार हे असतो. म्हणजे प्रत्येकाच्या घरात ही वेळ येते, कुणाची आई असते, कुणाचे वडील असतात, कुणाचं कोण असतं, परंतु या वेळेतनं सावरताना आहे ना मनाची तयारी फार मोठी असते आणि ती करावी लागते आणि त्याला काही इलाज नसतो. म्हणजे पण बघा, तुम्हाला असं म्हणजे हे वाटत असेल की परंतु माणसं जी जोडलेली असतात, जे आयुष्यभर आपल्या बरोबर असतात, ते आज अचानक आपल्यातनं जेव्हा निघून जातात, त्यांची पोकळी आपल्या आयुष्यात पुन्हा म्हणजे फार मोठी पोकळी तयार होते आणि पुन्हा आता हे नाही आहेत ही मानसिकता तयार करायला आपल्याला थोडा कालावधी जावा लागतो, द्यावा लागतो. तर हे सगळं त्यामुळे मला व्हिडिओ करता आले नाही किंवा मला बऱ्याच गोष्टी बोलायच्या आहेत, पण हळूहळू टप्प्याटप्प्याने सांगेन. तुर्तास हे झालेला आत्ता इन्सिडेंट जो होता माझ्या सासूरवाडीला सोलापूरला, आणि ते सांगण्याचा मी तुमच्यापुढं आज एक मनापासून हे केलेलं आहे, प्रयत्न केलेला आहे आणि यातनं शिकण्यासारखं खूप आहे. मी सुद्धा काही चुका असतील त्यातनं आपण त्या सुधाराव्यात हे बघितल्यानंतर आपणही याचा बोध घ्या जर आपणास वाटलं तर. आणि हे सगळं असं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर एक दहा मिनिटाचा माझा व्हिडिओ केलेला आहे आणि त्यातनं माझं एक मनोव्यक्त व्यक्त केलेला आहे की जो मला आत्ता अनुभव आलेला आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला याचं नक्की मला कमेंट्समध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू नवीन गोष्टीसह. तुर्तास नमस्कार, जय गजानन.